मोखाडा तालुक्यातील खोडाळा येथे साई मित्र मंडळाच्या वतीने साई भंडारा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. या भंडाऱ्याला किमान 1400 साई भक्तांनी उपस्थिती लावून प्रसादाचा लाभ घेतला. साई मित्र मंडळ खोडाळा यांच्या वतीने भव्य पदयात्रा पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. खोडाळा ते श्री साईबाबा समाधी मंदिर अशी ही पदयात्रा दिनांक 8/2/2026 ते दिनांक 12/2/2026 दरम्यान पार पडली. मंडळाची स्थापना सन 2013 मध्ये झाली असून हे 14वे वर्ष आहे. सुरुवातीला केवळ 55 पदयात्रींनी या उपक्रमाची सुरुवात केली होती. मात्र यावर्षी तब्बल 475 पदयात्री सहभागी झाले होते. ही विशेष बाब ठरली. या पदयात्रेचा मुख्य उद्देश युवकांनी निर्व्यसनी व्हावे, समाजात एकोपा निर्माण व्हावा आणि सर्व धर्म समभावाची भावना रुजावी हा आहे. संस्थापक डॉक्टर मिठाराम कडव यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सातत्याने राबवला जात आहे. या मंडळाचे अध्यक्ष सुनील व्यापारी, सचिन प्रफुल्ल खैरनार, सदस्य जितेंद्र हमारे, निलेश पाटील, रवी ठोंबरे, रघुनाथ हमारे, मोहन दाते आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. साई मित्र मंडळ खोडाळा यांच्या या सामाजिक आणि धार्मिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर जिल्हा.
मोखाडा तालुक्यातील गोरगरीब जनतेची व्यसनाधीनता दूर करण्यासाठी, सर्व धर्म समभाव जोपासण्यासाठी, तरुणांमध्ये एकोपा निर्माण करण्यासाठी यात खोडाळा गावातील आदर्श डॉक्टर कडवसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व सुनील व्यापारी मंडळाचे कार्य अध्यक्ष यांच्या सहकार्याने सन 2013 साली साई मित्र मंडळाची स्थापना करण्यात आली. सदर या मंडळातर्फे दरवर्षी खोडाळा ते श्री क्षेत्र शिर्डी येथे पदयात्रेचं आयोजन केलं जातं. सुरुवातीला 14 वर्षापूर्वी 33 भाविक सोबत होते पदयात्रेला. त्याचा वाढता वाढता विस्तार इतका वाढला की चालू वर्षी जवळपास 600 भाविक पदयात्रेला सहभागी झाले. पदयात्रा गावात आल्यानंतर त्याची भव्य मिरवणूक काढली जाते. तदनंतर संपूर्ण गावाला भंडारा आयोजित केला जातो. सर्व धर्माचे, सर्व पंथाचे लोक सदर भंडाऱ्यात येऊन स्नेहभोजन घेतात. या कामी या मंडळाचे अध्यक्ष सुनील व्यापारी व संस्थापक डॉक्टर कडवसाहेब यांचं मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन मिळतं.